निफाड तालुक्यातील सुभाषनगर येथील विद्यार्थ्यांनी बजावला मतदानाचा हक्क. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांनी लोकशाहीने बहाल केलेल्या मतदानाचा हक्काबद्दल जनजागृती व्हावी तसेच मतदार जनजागृती होऊन मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने जिल्हा परिषद शाळा सुभाषनगर येथील उपक्रमशील पदवीधर शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांनी लोकशाहीची शाळा लोकोत्सव अभिरूप मतदान प्रक्रिया आणि मतमोजणी शपथविधी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता आणि यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Kailas Tewhad, Bibe sir, Pawar sir, Bade sir, Shinde sir, Kakvepure madam, Shinde sir, Sable sir, Pathade sir यांनी उपस्थितांना फूल आणि गुच्छ देऊन स्वागत केले. लोकशाहीची शाळा लोकोत्सव उपक्रमाअंतर्गत या मतदार जनजागृती व्हावी या निमित्ताने वर्गातील विद्यार्थ्यांचे शालेय वर्गमित्र मंडळ यांची निवड केली. अभिरूप मतदान प्रक्रिया राबवून लोकशाहीचा अनुभव दिला. चंदू आबा लांडबले, ग्रामपंचायत सदस्य, सुभाषनगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमच्या वर्गाची निवडणूक झाली. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया समजून घेत गुप्त पद्धतीने मतदान करण्याचे हक्क बजावला. माझी लोकशाही पद्धतीने मतदान होऊन मी निवडून आले. संजीवनी सोदक, विद्यार्थिनी, कॅप्टन, जिल्हा परिषद शाळा सुभाषनगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. लोकशाही पद्धतीने निवडणूक घेऊन उपक्रमाअंतर्गत सुभाषनगर शाळेत घेण्यात आलेल्या अभिरूप मतदान प्रक्रिया हा विद्यार्थ्यांसाठी लोकशाहीचा अनुभव देणारा धडा आहे. कैलास तेव्हाड, सुभाषनगर जिल्हा परिषद शाळा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.